राष्ट्रीय महामार्गावर गेल्या आठवड्यापासून होत असलेल्या तुफान वाहतूक कोंडीमुळे नागरिक पुरते त्रस्त झाले असून अनेक प्रवाशांनी आता सफाळे ते विरार दरम्यानच्या रोरो सेवेचा वापर करण्यास सुरुवात केली आहे. तसेच शुक्रवारी रात्री पश्चिम रेल्वेवर विद्युत वाहिनी तुटून रेल्वे सेवा विस्कळीत झाली असताना देखील अधिकतर नागरिकांनी रोरो सेवेचा लाभ घेतला. यामुळे त्यांचा वेळ वाचत असून प्रवासही सुखकर होतोय. गेल्या काही महिन्यांपासून राष्ट्रीय महामार्गावर पुलाचे काम सुरू आहे. त्यामुळे काही दिवसांपासून मनोर ते खानिवडे व वसई विरार दरम्यान वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनली आहे. सकाळी आणि संध्याकाळी कामावर जाणाऱ्या आणि परतणाऱ्या प्रवाशांना याचा मोठा फटका बसत असून तासन तास एकाच ठिकाणी अडकून पडल्याने इंधनाचा अपव्यय, वेळेचा अपव्यय होतो, तर मानसिक त्रासही वाढतो. या वाहतूक कोंडीतून सुटका मिळावी या दृष्टीने अनेक प्रवासी खाजगी वाहनातून महामार्गाने प्रवास न करता सफाळे ते विरार दरम्यान असलेल्या रोरो सेवेचा लाभ घेत आहेत. ही सेवा काही महिन्यांपूर्वी सुरू झाली असून तिचा वापर करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढत असल्याचंही दिसून येत आहे. रोरो सेवेमुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कोंडीचा सामना करणाऱ्या नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. भविष्यात अशा आणखी सेवा सुरू झाल्यास शहरी वाहतूक व्यवस्थेवरील ताण कमी होण्यास नक्कीच मदत होईल. The police news bureau, Palghar.